नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी आरामात हे 8 ते 10 दिवस आरामात टिकतात असे आपण हे मोदक बघणार आहे. त्याचं सारणसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ छान असे निवडून घ्यायचे आहेत. त्याच वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि एक छोटी वाटी मी इथे रवा घेतलेला आहे आणि आपल्याला मोहनसाठी लागणार आहे ते म्हणजे तूप घेतलेलं आहे. तर आधी सर्वप्रथम आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून ठेवल्यामुळे काय होतं, रवा आपला छान असा भिजला जातो. यासाठी आपण इथं थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्याने आपल्या मोदकांना छान अशी चव येते, यासाठी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि तूपसुद्धा मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. गरम करून घेतल्यामुळे आपल्या मोदकांना छान असं खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे मी इथं थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप हे 2 ते 3 चमचे मी वापरलेलं आहे एक वाटी मैद्यासाठी. तर पाणी आपण लागेल तसं घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. आता पीठ भिजवल्यामुळे काय होतं ते तुम्हाला सांगते. रवा आपला छान असा भिजला जातो आणि आपले जे मोदक आहेत एकदम खुसखुशीत होतात. त्यामुळे आधी सारण करण्याच्या आधी आपण पीठ भिजवून घेणार आहे. तर पाणी थोडं थोडं लागेल तसं घालायचं आहे. उद्याच आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तुम्ही आदल्या दिवशी हे मोदक करून ठेवले तरी चालतील, नाहीतर सकाळी लवकर करून ठेवलात तरी चालतील. अशा प्रकारे केलात की एकदम खुसखुशीत होतात. जशी आपली शंकरपाळी असते तशा प्रकारे हे मोदक होतात, एकदम खुसखुशीत होतात. तर आता पीठ आपण मळून ठेवणार आहे. थोडंसं सैलसर मळलं तरीसुद्धा आपला यामध्ये रवा आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होतं. थोडंसं मी याला वाटीतलं जे तूप होतं ते लावलेलं आहे आणि थोडंसंच पाणी लागलेलं आहे, आपलं पाणी जास्त लागलेलं नाही. तर आता सर्वप्रथम आधी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. नुसते तुम्ही तिळाचे केले तरीसुद्धा खूप छान लागतात, पण शेंगदाण्यामुळे चव खूप छान येते आपल्या या सारणाला. त्यासाठी इथे थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. तर यामध्येच थोडेसे आता तीळ भाजून घेणार आहे शेंगदाणे भाजल्यानंतर. आता तीळ छान भाजून घ्यायचे, एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत, एकदम छान असे तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकताय छान असे तडतडायला लागल्यानंतर मी तीळ काढून घेतले होते. हे आता सगळे पदार्थ मी थंड करून मगच मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आधी आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला शेंगदाण्यांची सालं आवडत नसेल तर तुम्ही त्याची सालं काढूनसुद्धा बारीक करू शकता, पण असेसुद्धा बारीक केले तरी काही हरकत नाही, चव तीच राहणार आहे. तर आता इथं शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहे, एकदम रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत.
तर तीळसुद्धा तसेच बारीक करून घ्यायचे आहेत. वेगवेगळे बारीक करण्याचे कारण की शेंगदाणे हे मोठ्या साईजमध्ये असतात आणि तीळ हे बारीक साईजमध्ये आहेत, त्यामुळे मी दोन्ही वेगवेगळे बारीक करून घेतलेले आहेत. आता तीळ बारीक केल्यानंतर त्यातच मी गूळसुद्धा थोडा मिक्सर थांबवत चालू करत गूळ हा तिळामध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एकदम एकत्र करण्यासाठी उपयोगी होईल. तर यामध्ये मी थोडीशी वेलदोडे पूड अर्धा चमचा आणि थोडीशी मी यामध्ये सुंठ पावडर टाकलेले आहे. सुंठ पावडर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपलं पीठ कसं भिजले ते पाहणार आहोत. पण पीठ आपलं छान एकदम मऊसूत भिजलेलं आहे. तर हे मोदकासाठी एकदम परफेक्ट आपलं हे पीठ भिजलेलं आहे. पण त्याआधी सगळे मी गोळे एकदाच करून घेणार आहे, ते आपल्याला उपयोगी पडतं, पटपट आपले मोदक होतात. तर इथं जवळजवळ 13 ते 14 आपले मोदक होतात एक वाटी पिठामध्ये. तर इथं लाटी लाटताना तुम्ही पीठ लावलं तरी चालेल आणि तेल लावलं तरी चालेल. तर आता आपण अशा प्रकारे थोड्याशा पातळ लाट्या लाटून घ्यायच्या नाही, एकदम थोड्याशा अशी जाडसर लाटी लाटून घ्यायची, म्हणजे आपले मोदक एकदम खुसखुशीत होतात. तर एक चमचा सारण पुरेसे होतं. थोडंसं हे सारण कोरडं होतं पण काही हरकत नाही, मोदक ह्याचे खूप छान होतात. तर अशा प्रकारे हा मी मोदक बनवलेला आहे. याला पाहू शकताय कळ्या किती छान पडलेल्या आहेत. जवळजवळ 11 ते 12 याला कळ्या पडलेल्या आहेत. मला हेच सोपं वाटतं आणि एकदम पटपट होतात हे मोदक, बनवायलासुद्धा एकदम सोपे आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. जवळजवळ हे 10 ते 15 मिनिटांमध्ये मोदक होतात. जास्त सारणाची सुद्धा कोणत्याही प्रकारची झंझट नाही. तर लास्टचा मोदक दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, छोटे किंवा मोठे. पण मुलांना थोडेसे छोटे असले की खायलासुद्धा हातामध्ये द्यायला फार बरे वाटते. तर अशा प्रकारे ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत
माझ्या थांबा आलो.
आणि याला वरून असे चिमटायचे आहे, नाहीतर तेलामध्ये असे फुटू शकतात हे मोदक. तर ते तेल आपलं छान असं तापलं आहे की नाही ते पाहायचं आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे. तर यामध्येच आपण मीडियम गॅसवर मोदक हे तळून घ्यायचे आहेत. छान असे गुलाबी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे मोदक तुम्ही आरामात 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. याचं सारणसुद्धा 8 ते 15 दिवस व्यवस्थित राहतं. तुम्ही आदल्या दिवशी सारण करून ठेवलात आणि परत गणपती बाप्पा घरी येणार आहेत त्या दिवशी केलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. या सारणाला काहीसुद्धा होत नाही. आरामात हे महिनाभरसुद्धा हे सारण राहतं फ्रीजमध्ये ठेवलात तर.
तर इथे बघू शकताय थोडंसं हे यामध्ये आपण रवा वगैरे घातलेला आहे आणि तूप घातलेलं आहे, त्यामुळे पाकळी आपली ही सुटू शकते. तर व्यवस्थित हे वरून दाबून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक तेलामध्ये अजिबात हे फुटत नाहीत. मीडियम गॅसवरच मोदक तळून घ्यायचे, म्हणजे मोदकांना कलर छान येतो. छान असा गुलाबी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे आरामात 8 ते 15 दिवस व्यवस्थित राहतात. तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा करून ठेवू शकता, गणपती बाप्पा घरी येण्याच्या आदल्या दिवशी. तरी ते कलर बघू शकता किती छान आपल्या मोदकांना आलेला आहे. अशा प्रकारे कलर आल्यानंतर मोदक काढून घ्यायचे. एकदम कुरकुरीत हे मोदक होतात. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक करून घेणार आहे. तर महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मोदकांना एकदम फ्रेशच तेल वापरा, ज्यात काही तुम्ही तळलेलं वगैरे पहिला नसेल तर तळा असेल आणि त्यात जर मोदक तुम्ही तळायला गेला तर मोदक आपले काळे पडू शकतात. यासाठी तेल हे बिना तळलेलं जे आपण पहिल्यांदा घेतलेलं आहे तेच तेल वापरायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी सगळेच मोदक करून घेतलेले आहेत. इथे कलर वगैरे बघू शकताय आणि मोदकांना कळ्यासुद्धा किती छान आलेल्या आहेत. तर इथे जवळजवळ माझे 10 ते 15 मोदक झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.